गाईज, मम्मीने नाही का मला नाही का उडदाची डाळ आहे ना, ही ही उडदाची डाळ आणि याच्यात नाही का तांदूळ ठेवलंय भिजवायला, तर ते मला वाटायला लावली आहे.
बाळ
मला म्हणती तू वाट, मी जरा झोपते, असं म्हणायला लागली मम्मी मला. का हो, झोपू नका की जरा पहिले ते वाटून झोपा मग.
आत्ता तर येऊन बसले ना.
हो ते तर आहे.
हा? पाच घरचं काम करून येऊन आत्ता जरा आडवं पडले, लय पाया दुखाले, कंबर दुखाले.
हां बघा गाईज, छोटी टकली कशी झोपली आणि इथं मस्त गाणे चालू आहे पीसीला. चला की मम्मी वाटा लवकर लवकर उठा.
थांब ना दोन मिनिट.
नको नको, चला लवकर वाटा. <laughs> चला <laughs> चला. आ, बाहुबली बनतो आता. <laughs>
नाही हैराण व्हायला लागले रे.
उठा लवकर.
आज कळशी आणले मी येड्या बनवायसाठी, ते बघ.
कुठे दाखव. ओ मस्त आहे हो कळशी. कितीला आणलंय?
दीडशे रुपयाला.
दीडशे रुपये. एवढा महाग एवढीशी कळशीला.
हा.
बघा पार गोल कळशी. चेक केलं का पाणी गळतंय का नाही?
कचरा पडायचा हातरूनवर.
कसं नाही पडणार हो.
चांगलं दुसरं होते गोलवाला, तर ते मला आवडलं हेच
हा गोलवाला घ्यायचं.
छोटास. नदीवर जाऊन व्हिडिओ बनवायचा.
हा चालतंय. नदी काय घराच्या जवळच आहे.
मस्त, म्हणून आवडले ना.
चला चला वाटा तुम्ही. आ इकडं बघा, तसंच ठेवा आणि इकडं बघा.
बायला तोडवशील तुम्ही.
अरे ती लक्षच दिलं नाही मी तुला. तिच्या पायावरतीच बसलेलो मी हिच्या मुटकेच्या. चला ती कळशी सोडा, द्या इकडे कळशी, मी आतमध्ये ठेवतो. तुम्ही मिक्सरला वाटा, लावा मिक्सर.
बाळ उठले रे.
कुकरला भात लावलंय मस्तपैकी. याच्यात कशाचे हा बघा आम आमरसचा घोटाळा आंब्याचा, कैरी कैरी सॉरी कैरीचा घोटाळा आहे. बघा ही भांडे घासून आत्ता आली, दोन तास भांडे घासत बसती. एवढेच भांडे नुसते दोन तास घासत बसली. चला चला उठा.
स्टीलचं बघून आहे ना, ते वाचून ठेवायला.
वरती ठेवलं की बघू ना.
त्याच्यात बसेल का?
हा बसते सगळं. चला तुम्ही वाटा फक्त.
बाळ उठते आवाजीने.
उठणारच की मग आता काय करणार ती.
काय आहे खाली?
काहीच नाही, काढा सगळं.
खुर्चीवर बसते का बघ.
हा, बसते सगळं. एक खुर्ची घे ग. पंख काढू आपण खुर्चीवरचा.
अभ्यास केला नाही मम्मी बघा असं.
हे ह्या उचलून इथं.
हे घ्या, या मोठी खुर्ची घ्या. नको का?
ट्युशनला जा म्हणले होते ना तुला?
अहो मम्मी, पहिले नाही का पैसे, अर्धे पैसे भरायला म्हणते ती.
हा, मग भरू की पैशाचं काय?
नाही मम्मी, खोटं म्हणते.
खोटं सांगू नको जरा, माणसावानी वाग ना जरा.
अहो खोटं नाही, तिने त्या दिवशीच म्हणलेलं पहिले अर्धे पैसे भरा.
चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
मग कुठं पळून जाते?
नाही
हा मग
मग तिने म्हणलं पाठवा आणि अर्धे पैसे पण भरा.
थोडं पोहे आणि खेच्यात.
आण ग पोया.
उद्या डब्याला, तुमच्या डब्याला इडली, इडली नाही डोसा बनव.
इडली डोसा का?
एक तांबे पाणी प्या.
पाणी आण ग. अबा केवढं टाकायचं घ्या, उघडलं. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा गाईस.